मंत्रीमंडळ निर्णय. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ. लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयांऐवजी आता 2500 रुपये मिळणार. महानिर्मिती कंपनीच्या औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातील राखेच्या वापराबाबतचे धोरण निश्चित. महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरी व सेवा शर्तींचे विनियमन अधिनियम 2017 मध्ये सुधारणा. कारखाने अधिनियम 1948 मध्ये सुधारणा. अनुसूचित जमाती नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सवी आदिवासी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजनेऐवजी केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करणार. मुंबईतील आण्विक depot Wadala Gateway of India Matrix 11 प्रकल्पास मान्यता. 23.